नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुमच्याशी गमती जमतींची काही संवाद करणार आहे, काही गोष्ट शेअर करणार आहे. मला माहीत आहे की मी प्रत्येक वेळी तुम्हाला इमोशनल करतो ना, पण आज आपण खूप हसूया, नाही का? पुराण गोष्ट रिमाइंड करूया, आठवण करूया, हो की नाही? मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन प्रश्न विचारणार, हो की नाही? कठीण नाही आहे, पण चांगला आहे. बघा, माझा फर्स्ट प्रश्न सांगा, जर तुम्हाला दोन पंख असले तर काय करणार? तुम्हाला काय आठवण आली का शाळेतला दिवस, शाळेतलं शाळेतलं निबंध लेखन, हो की नाही? मला पण आठवण आली आहे. मित्रांनो, जर मला दोन पंख असले तर मी काय करणार? मित्रांनो, जर मला दोन पंख असले तर मी आकाशात फिरणार, पूर्ण आकाशात फिरणार, पक्ष्यांसारखा वाऱ्यांशी टक्कर घेऊन समोर वळणार, याचा अनुभव घेणार. पक्ष्यांशी पक्ष्यांसारखा कसं आकाशात पृथ्वी कशी दिसत आहे ते बघणार. कारण मित्रांनो, जमिनीतून बघणं जमिनीतून बघणं आणि आकाशातून बघणं खूप अंतर आहे मित्रांनो, हो की नाही? याचा अनुभव मी घेणार. तुम्ही काय करणार? तुम्ही कोणता अनुभव घेणार मला सांगा, हो की नाही? किती छान ना, किती छान प्रश्न आहे हा. असा निबंध आमच्या शाळेत यायचा आणि आपण इमॅजिनरी, हा इमॅजिनरी आहे. जर इमॅजिन करा, कल्पना करा, जर तुम्हाला दोन पंख असले तर काय करणार? खूप छान ना? चला चला मित्रांनो, माझा दुसरा प्रश्न तुमच्याशी, जर जर तुमची classmate soulmate झाली तर कसं काय? जर तुमची classmate soulmate झाली तर? किती छान आहे प्रश्न, माझा पण फेवरेट प्रश्न आहे. चला मित्रांनो, आज ह्या विषयावर आपण चर्चा करूया, ओके नाही? मित्रांनो, जर तुम्ही मला विचारला असता की तुमची classmate soulmate झाली असती तर तुम्ही काय सांगता असता, हो की नाही?
मित्रांनो, मला आजही आठवण आहे, मी जेव्हा लहान लहान पोरांना बघतो ना, मला त्याची आठवण येते आणि आजही येते. ती माझी फेवरेट आहे. तिथं पण होती त्या दिवशी, म्हणजे त्या काळात पण होती साडे दिवस, पण आजही आहे. आता का आहे सांगतो आहे, कारण हाच आपला प्रश्न आहे ना, जर soulmate classmate झाली असती तर, हो की नाही? मित्रांनो, जेव्हा मी शाळेत असतो होतो ना, शाळेत असताना त्यांच्याशी तिच्याशी स्पेशल खूप त्यांच्याशी अभ्यास करायचं, नोट्स शेअर करायचं, तिच्याशी खेळायचं. मग आजही आठवण, कारण आपण शाळेतले दिवस मी जास्त त्यांच्याशी तिच्याशी स्पेंड केला आहे. मित्रांनो, माझा आला आजही आठवण आहे. आमच्या क्लासमध्ये प्रत्येक शुक्रवारला सरस्व सरस्वती मातेची पूजा होत होती, आजही होत आहे. आणि आपण सर्व classmate, मैत्रीण, मित्रमैत्रीण आपण एक एक रुपये गोळा करून सरस्वती मातेची पूजा करायची. म्हणजे प्रसाद कर प्रसाद घेऊन नाही का प्रत्येक वर्गात जायचं. ती मला म्हणजे समजा तीन प्रसाद आहे, ती मला एक प्रसाद द्यायचं आणि स्वतःही घ्यायचं आणि एक मैत्रिणीला द्यायचं आणि आपण प्रत्येक क्लासमध्ये जायचं आणि सरांना द्यायचं. मला आजही आठवण आहे मित्रांनो. तुम्हाला आठवण आहे का? मला माहीत आहे तुम्ही पण असा केला असतं, हो का नाही? मी पण केला आहे. मला आजही आठवण आहे, कारण मी बघतो, कारण मी ते जीवन जगलं आहे. आजही आठवण आहे आणि ते राहणारच आयुष्यभर, हो की नाही? मित्रांनो, मला आजही आठवण. मित्रांनो, एक दिवस मित्रांनो, ती मुलगी खूप छान आहे, स्वभाव चांगला आहे, शिक्षण चांगलं झालं आहे, सेल्फ डिपेंडंट आहे, ओके नाही? असंच पाहिजे ना आपल्याला. सेल्फ डिपेंडंट पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे, स्वभाव चांगला पाहिजे, हेच तर पाहिजे आपल्याला, प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक, ओके नाही? मित्रांनो, एक दिवस मी बसलो होतो, म्हणजे मी ऐकलं त्याचं लग्न लग्न होणार आहे म्हणून.
मी पूर्ण धक्काबुक्का झालो. काय काही काय माझी classmate जाणार हं झालं. म्हणजे जे स्वप्न मी बघितलं, जर माझी classmate माझी soulmate झाली तर हा स्वप्नच राहिलं. का राहिलं मित्रांनो? एक दिवस जसं जसं मी तुम्हाला सांगितलं, ऐकलं मी की त्याचं लग्न होणार आहे, त्यांचं परिवारांना नाही, पण हो हे करायचं पाहिजे, कारण म्हणजे एज झाली आहे सर् सर्वांची, आपण एक वयात नाही का, सर्वांचंच लग्न व्हायचं आहे. तसंच मी तिला टेक्स्ट केलं, मेसेज केलं आणि आपला प्रस्ताव सांगितलं आणि त्याचा रिप्लाय आला आणि त्याने सांगितलं, नाही नाही होणार, असं शक्य नाही, आपण मित्र मैत्रीण बरं, ती होणार नाही. मित्रांनो, मी धक्काबुक्का झालो आणि चांगला आहे मित्रांनो, डिसिजन घेणं चांगलं आहे. आपल्याला मनुष्याला फक्त दोन डिसिजन मित्रांनो घ्यायला पाहिजे. पहिलं प्रायोरिटी आपलं जीवन, कोणत्या व्यक्तींशी आपण आपलं जीवन करायचं आहे, तो व्यक्ती कसा आहे हे बघणं, हे डिसिजन घेणं महत्त्वपूर्ण, कारण आपल्याला पूर्ण आयुष्य जगायचं मित्रांनो. जर जो व्यक्ती आपण डिसिजन घेतलं तर आपल्याला आपल्याला माहीत आहे हा व्यक्ती चांगला आहे, आपलं जीवन चांगल्या प्रकार प्रकारे होऊ शकते, जगू शकते. हां, जीवनात उतार चढाव येईल, आपण दोघी मिळून हे परिस्थिती परिस्थिती जे काही आहे वाईट चांगलं आपण करू शकतो, मिळून करू शकतो. डिसिजन घेणं चांगलं आहे मित्रांनो. चांगलं डिसिजन जीवनाचं अति आवश्यक. दुसरं सेकंड प्रायोरिटी आपलं करिअर. एकदा आपण करिअर जो आपलं घ्यायचं होतं ते नाही झालं, पुन्हा आपण हे करू शकतो, नाही आपल्याला तिथं रस नाही आहे, आपण इथं जाऊ शकतो. पण पहिलं प्रायोरिटी जीवनाचं आपलं प्रा पार्टनर कसं असावं हे निर्णय घेणं महत्व महत्त्वाचं आहे. बाकी डिसिजन, बाकीचा निर्णय परि परिवाराला देऊन द्या, फक्त दोन डिसिजन घेऊन घ्या, हो का नाही? मी रिस्पेक्ट करतो त्याचा डिसिजनला आजही. असंच झालं मित्रांनो, माझं जो इमॅजिनरी होतं गेलं. पण पण जर समजा जर माझं लग्न त्याच्याशी झालं असतं तर मी प्रत्येक आपलं जो घडलं आहे, शाळेतलं घडलं आहे, त्याला सांगणार सांगितलं असता, त्याला सांगितलं असतं की बघ आपण जेव्हा छोटं होतो ना, क्लासमध्ये होतो ना, किती मजा करायचं, आपण पूर्ण नोट्स शेअर करायचो, अभ्यास करायचो, कार्यक्रममध्ये पार्टिसिपेट करायचो, हो की नाही. जेव्हा मित्रांनो मला असं वाटतंय, मी याच्यावर ती कल्पना करतोय, जर आपण समजा दोघे आहो आणि बसलो आहो आणि चर्चा करायची तर शाळेतली करायची, मग असं चर्चा चर्चा करता करता आपलं जीवन चांगलं होते आणि अंडरस्टँडिंग होते, हां, हो की नाही. पण ह्या इमॅजिनरी आहे, असं होणार नाही, माझ्याशी होणार नाही. जर जर तुमचं लग्न झालं तर चांगले आहे, हो की नाही. तुम्ही पण शेअर करू शकता, तुम्ही पण एकदा बसला, दोन दो दोघी बसले एका रूमवरती आणि संवाद केला, पु पुराणी गोष्ट आठवण केली तर मजाच येते. अरे हा ते दिवस होतं बाबा, किती छान होतं. मला आजही आठवण आहे, आपण लगोरी खेळायचो त्यांच्यासोबत, ते त्यांचे मित्र वेगळी, आमचं मित्र सोबत खेळायचं सर्व. मला आजही आठवण. का आठवण आहे? कारण मी ते जीवन, ते दिवस जगलो जगलो आजही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे असा आहे की आपल्याला जर डिसिजन घेला घेतला असता एकदा आपली भावना जेव्हा कोणत्या कोणालाही जेव्हा समजा आपण कोणालाही प्रेम करतो प्रेम करतो किंवा काय म्हणू शकतो आपण, ते सांगायचं, एकदाच तरी सांगायचं. ती मना मनातली जी इच्छा आहे ना, मनातली जी भावना आहे ते एकदा सांगायचं. कारण एकदा सांगितलं ना, आपलं जो आतमध्ये जो वजन आहे, जो भार आहे, तो हलका होते, हो की नाही.
मला असं वाटतं मित्रांनो, सांगायचं मी सांगितलं, माझा भार हलकं झालं, हो की नाही? असा हा प्रसंग छान आहे. तुम्ही पण सांगा, जर तुमची classmate soulmate झाली असती तर किती मजा येईल ना, हो की नाही? ह्या इमॅजिनरी कल्पना किती छान, प्रत्येक गोष्ट आपण शेअर करू शकतो. आजही शाळेतले दिवस पुनर्जीवन होऊ शकते, आपण करू शकतो, हो की नाही? असा हा प्रसंग, हा प्रश्न किती छान प्रश्न आहे ना. जर तुमची classmate soulmate झाली असती तर. प्रत्येकांचा नसीब नाही राहत होते, पण सांगायचं. पण हां, जर जसं मी सांगितलं, दोन डिसिजन घेणं अनिवार्य आहे. बाकीचं डिसिजन परिवाराला देऊन द्या, पण दोन डिसिजन मस्त. पहिलं, जीवनसाथी कसं असावं हे ओळखणं मित्रांनो गरजेचं आहे, कारण जीवन आम्हाला जगायचं आहे, हो की नाही? चांगलं जीवनसाथी भेटलं तर छान, अन्यथा जीवन व्यर्थ होते हो, आमचं पण आणि परिवारांचं पण दुःख होते, दुःख. मित्रांनो, दोन डिसिजन घ्या, स्वतःसाठी घ्या, कायमचा अटल राहा, फक्त दोन डिसिजन, हो की नाही? चला, मला असं वाटतंय पुन्हा मी तुम्हाला इमोशनल केला का माहीत नाही. तुम्ही सांगा तुमचा अनुभव. जर तुम्ही जर तुमची classmate soulmate झाली असती तर तुमचा अनुभव मला शेअर करा, ओके नाही? आणि असाच मी आपला अनुभव तुमच्याशी शेअर करणार ह्या यूट्यूब यूट्यूबमध्ये, ह्या यूट्यूबच्या माध्यमातून. TRUTH FACTS JUST IMAGINE हा मा हा माझा यूट्यूबचा नाव आहे, चॅनलचं नाव आहे, तुम्ही सर्च करू शकता. आणि मी अंधारलेली वाटा हे नाटक अपलोड करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खूप छान आहे हो हे मराठी नाटक, खूप छान, बघा, हो की नाही? आणि शिका, याचा प्रचार प्रसार करा, हो की नाही? चला आपण भेटूया नवीन अनुभवाचा. आपण भेटूया नवीन अनुभवात, नवीन विषयात. आपण चर्चा करूया नवीन विषयात, नवीन अनुभवात. नमस्कार.